सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आगामी पर्वणी दिनांक 13 सप्टेंबर रोजी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे संपन्न होणार आहे. या पर्वणीच्या वेळी नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन आवश्यक त्या सुधारणा न केल्यास मुंबई उच्च न्यायालयात दाद मागण्याचा इशारा नाशिक महानगरपालिका शिक्षण मंडळाचे सभापती संजय चव्हाण यांनी दिला आहे.
शाही स्नानानिमित्ताने या देशातील, परदेशातील व महाराष्ट्रातील स्थानिक जिल्ह्यातील भाविकांना त्याचा खूप त्रास झालेला आहे आणि ज्या प्रमाणात भाविक आले पाहिजे होते परंतु त्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येऊ शकले नाही. त्याच्यात प्रशासनाकडनं काही चुकीची गैरव्यवस्था झाली आणि त्यात स्थानिक नागरिकांना, व्यापाऱ्यांना व उद्योजकांना मोठा त्रास झालेला आहे. कारण भाविक इथं पोचताना अनेक ठिकाणी चुकीचे बॅरिकेटिंग केलेले होते, रस्ते अडवलेले होते, परंतु त्याला व्यवस्थित मार्गदर्शन झालं नाही आणि भाविकांना शाही स्नानाच्या वेळेस साधू संतांचं दर्शनाचा जो काही योग असतो तो होऊ शकला नाही. आणि नाशिक महानगरपालिकेने आणि शासनाने ह्या कुंभमेळ्यासाठी 1052 कोटी रुपयाचा आराखडा तयार केला होता आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महापालिका आणि शासनाने अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. रस्ते, रिंग रोड असतील, फ्लायओव्हर ब्रिज असतील, वेगवेगळे पायाभूत सुविधा असतील, अतिशय चांगल्या प्रमाणात उभ्या केलेल्या असतानासुद्धा पण प्रशासनाच्या काही चुकीच्या निर्णयांमुळे भाविकांना तिथं साधू संतांचं आणि शाही स्नान जे काही त्याचा लाभ घेता आला नाही. यासाठी आपण एक जनहित याचिका करतोय, कारण स्थानिक नागरिकांना या ठिकाणी कर्फ्यू टाईप संचारबंदी लागू केल्यासारखं त्यांना वेठीस धरल्या गेलं आणि गल्लीबोळामध्ये बॅरिकेटिंग लावले आणि अशामुळे स्थानिक नागरिकांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास झाला आणि त्यांनासुद्धा या शाही स्नानाचा आणि ह्या कुंभमेळ्याच्या साधू संतांचं दर्शनापासून त्यांनासुद्धा वंचित ठेवलं गेलं. म्हणून प्रशासनाला माझी पहिली विनंती का तुम्ही सर्वप्रथम जे काही गावात जे काही बॅरिकेटिंग केलेलं असतं त्याचं नियोजन फेरविचार करण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरा मुद्दा जो आहे का तुम्ही जेवढे आज हजारो लाखो भाविक या शहरात येत असतात आणि या शहरातील व्यापारपेठ किंवा व्यापारी असतील, हॉटेल चालक मालक असतील किंवा वेगवेगळे व्यावसायिक असतील, हे मोठ्या प्रमाणात माल भरून ठेवलेला होता, परंतु त्या ठिकाणी अत्यावश्यक सेवे असतील, दूध असेल, भाजीपाला असेल, हॉस्पिटल असतील, मेडिकल व्यवस्था असतील, या सर्व आपण अघोषित संचारबंदी लागू केल्यासारखी या शहरात हे केलं होतं. तसे आदेश आपण केले होते का लोकांनी 2 दिवस बाहेरच पडू नये अशा पद्धतीने आपण जी काही प्रेस नोट काढली होती, असे चुकीचे निर्णय जे काही प्रशासनाकडनं जे काढले गेले होते त्याच्यावर नागरिकांच्या मनात भय निर्माण झालेले आहे. म्हणून नागरिक या ठिकाणी कुंभमेळ्याला जास्त संख्येने आले नाही आणि त्याचा परिणाम या शहराच्या पूर्ण व्यवस्थेवर झाला आणि ह्या प्रशासनाच्या काही चुकीच्या निर्णयांमुळे भाविक हे साधू संतांपर्यंत आणि शाही स्नानापर्यंत पोहोचू शकले नाही.
पोलीस प्रशासनानं कोर्टबाजी करण्याची संधी कोणालाही देऊ नये अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी सचिन गायकवाड, नाशिक.